उघडा. नमस्कार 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 ladies and gentlemen, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुढारी न्यूज आणि या स्पेशल शोमध्ये, जिकडे आपण ऑल the best करायला आलोय. आणि ऑल the best करायला तुम्ही हे घर बघताय, सगळे कलाकार खूप मस्त आहेत, धमाल आहेत आणि खूप खूप कडक कलाकार आहेत हे सगळे. अं, आणि कोणीतरी कविता लिहित आहे, कोणीतरी खऱ्या अर्थानं एक जेवणात महा- एकदम, आणि एकाला तर मॉडेल म्हणजे एक छावा आदमी आहे आणि दुसरी सगळ्यांना एनकरेज करते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बातचीत करूया त्या व्यक्तीशी जो जो खऱ्या अर्थानं कविता लेखक वगैरे सगळंच काहीतरी करतोय. कसा आहात? मजेत? सगळं सगळं चाललंय? बोला प्लीज.
आ अ आ अ ए ई ए ई ई ए अ, उ आ ए आ
हाय हाय हाय. मी ते नाटकाला ऑल the best.
आ आ आ आ उ आ ए ए आ.
हा, मी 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 येतो, मी मी ये- ये- येतो. आता कोणाशी बोल? हा, अ, मी मी येतो येतो. हा, कसे आहात, कसे आहात, कसं मजा? आ, कसं चाललंय बाकी? कसं तयारी चालली? तयारी सगळी झाली आहे? डायलॉग सगळे सज्ज आहेत? काय सांगायला याबद्दल?
सुट्टीच्या दिवशी पार्सल देत नाही आम्ही, नाही देत.
डायलॉग झालेत? डायलॉग डायलॉग रेडी? नाटक नाटक नाटक
हो हो, म्हणजे काय, सगळी साफसफाई करूनच आम्ही सेट लावला ना.
नाही, नाटकाचे डायलॉग डायलॉग
हा, आई वगैरे मस्त माझी. तुमची काय म्हणते, बरी आहे ना?
म्हणजे आई बरी आहे.
हा चल, एक मिनिट, एक मला पण एक प्रश्न विचारायचा आहे.
हा हा,
तुम्ही कोण आहे?
ते मी चॅनलवाला आहे, पु- ते कव्हर करायला आलो पुढारीकडून.
अच्छा जोशी, काय म्हणता जोशी, बरे आहेत ना?
जोशी, सावंत सावंत.
अच्छा ठीक आहे.
ठीक, अच्छाच होतं इकडे. म्हणजे इकडे सुद्धा आपलं काय झालं नाही का? पण आत्ता आपण त्या मॉडेलला भेटणार जो खऱ्या अर्थानं स्टार आहे आणि त्याला स्टार बनायचं आहे आणि तो स्टार. सर कसे आहात?
मी मस्त.
सर इकडे इकडे कॅमेरा इकडे
कॅमेरा कुठे? अच्छा इथे आहे. तर मला म्हणायचं आहे की अ, आता अच्छा इथे
इकडे कॅमेरा इकडे. आता थोडासा कॅमेरा इकडे.
मी काय म्हणतो, अ, कॅमेरा हलवण्यापेक्षा म्हणजे त्याला माझ्या समोर यायला सांगा ना, कारण म- माझा प्रॉब्लेम तुला माहिती आहे ना की <laughs> माझा जरा म्हणजे अ, तुम्हाला कळणार नाही पण अ, मी खूप छान बघू शकतो.
एक्झॅक्ट हा, पण
म्हणजे आता मला दिसतं की इथे कॅमेरा आहे, पण तुम्हाला वाटत
काय इथे कॅमेरा, इथे कॅमेरा सर.
अच्छा इथे कॅमेरा आहे, मला वाटलं इथे कॅमेरा आहे.
हे हे काहीतरी वेगळं होत आहे.
अरे गाईज, कॅरेक्टर मधून बाहेर या ना, ते इंटरव्ह्यू घ्यायला आलेत.
प्लीज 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 या
ओ
गाईज, प्लीज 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 या, प्लीज या, प्लीज या, प्लीज या, प्लीज या, प्लीज या,
या.
इंटरव्ह्यू घ्यायला आले?
Please please.
अच्छा, ओके ओके ओके.
खूप खूप स्वागत आहे. आता म्हणजे माझ्या अभिनयाचे तारे मी खरंच तोडलेले आहेत असे. <laughs> खूप खूप स्वागत तुम्ही सगळ्यांचं. आणि पहिलंच all the best is back with the bang, त्यामुळे आपण ऑल the best टाळ्या वाजवा. Come on guys, back to the stage. पुन्हा एकदा नाटक, सुवर्णकाळ पाहिलाय नाटकाने आणि पुन्हा एकदा तुम्ही करताय, किती आनंद या सगळ्या गोष्टींचा. Let's start from you.
खूप खूप आनंद आहे. पंधरा वर्षानंतर पुन्हा नाटक येत आहे. पहिल्या पंधरा वर्षात नाटकाने साडेचार हजारच्याहून जास्त प्रयोग केलेत.
Exactly.
I hope की आपण पंधरा वर्षानंतर करतोय तर आपल्या टीमनेही तेवढे प्रयोग करावेत.
तू विचारतोयस की सांगतोयस?
आणि नाही नाही
करूया रे, करूया असं असं.
त्याच्या कॅरेक्टरला ऍक्च्युली सवय आहे, तो प्रत्येक गोष्टीचं कन्फर्मेशन माझ्याकडनं घेतो.
राईट.
तर मग तो माझ्याकडे आता प्रत्येक गोष्टी काय बोल, हा हे आहे बाबा एवढं प्रयोग आम्ही करणार.
खऱ्या आयुष्यात पण आहे ना.
हो हो खऱ्या आयुष्यात पण आहे, खऱ्या आयुष्यात. आणि ते असं उतरता का नाही, सर मला विचारतात, मी याला विचारतो, ह्याच्याकडून आल्यानंतर डायरेक्ट
हा, पण शेवटचा डिसिजन आईकडे.
हा खरे.
तर बालकवीची कविता आहे.
आपला दिलीप तरी कुठे मोठा कवी आहे.
हा, ते तू वाच ना.
चाय कॉफी हाजिर है.
वाचलो.
किती आनंद होतोय रे, कारण मी जसं म्हटलं की माझं पहिलं वाक्य जरी क्लिशे असलं की आनंदाचं, पण हा आनंद खूप वेगळा आहे. म्हणजे आपण एकांकी करतो तेव्हापासून हे नाटक आपल्या आयुष्यात ये आलं पाहिजे, ऑल the best आपल्याला करायला मिळालं पाहिजे, काय कॅरेक्टर करायला मिळालं, हे प्रत्येक ऍक्टर बघतो रे. त्याबद्दल तू काय?
ऍक्च्युली ऍक्च्युली म्हणजे खरंच तू माझ्या मनातली आता भावना बोललास की मला आठवतं मी जेव्हा हे नाटक पाहिलं होतं तेव्हा मी दहा बारा वर्षांचा असं या याच्यामध्ये होतो आणि तेव्हा मी इमॅजिन पण केलं नव्हतं की आता हे जे आपण बघतोय ते आपल्याला काही वर्षांनी स्वतःला करायला मिळतंय. सो मी सर्व सर्वात आधी देवाचे आभार मानेन की मला या नाटकाचा भाग होता आलाय आणि असं कॅरेक्टर्स ऍक्च्युली मी पुढे तिथेच येणार होतो.
देवा म्हणजे देवेंद्र प्रेम का?
मी सरांना खरं तर thanks म्हणलं पाहिजे की त्यांनी मला त्या योग्य समजलं की हे नाटक ऑल the best आणि त्यातलं इतकं महत्त्वाचं कॅरेक्टर, विजयचं कॅरेक्टर मला करायला मिळालंय. म्हणजे कुठल्याही ॲक्टरसाठी मला असं वाटतं याहून मोठा ड्रीम रोल कुठलाच नसू शकतो. आणि माझं असं पर्सनल म्हणणं आहे, म्हणजे मी अतिशयोक्ती करेन असं वाटत असेल पण असं नाही आहे की जर म्हणजे चारही कॅरेक्टर्स अशी आहेत ना की ही कॅरेक्टर्स केल्यानंतर जगातलं कुठलंच कॅरेक्टर अवघड करायला राहणार नाही.
खरंय.
मग याच्यापेक्षा चॅलेंजिंग ॲक्टरसाठी कुठली गोष्ट असू शकते का, तर ती मला मला नाही वाटत कुठली असू शकेल.
कस लागतं त्या गोष्टी.
सो हे मला करायला मिळतंय यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आणि आता प्रेक्षक जेव्हा हे नाटक बघायला येतील तेव्हा आमची अशी आमच्या चौघांकडनं अशी ॲश्युरिटी आहे की तुम्हाला तेच ऑल the best नाटक तेवढ्याच एनर्जीने आणि तेवढ्याच पॅशनने आम्ही करतोय. सो प्लीज जास्तीत जास्त संख्ये नाट संख्येने हे नाटक बघायला या. ज्यांनी बघितलं त्यांनी पुन्हा बघायला या आणि ज्यांनी नाही बघितलं, ज्याच्यात नवीन जनरेशन आहे, त्यांना ऑल the best काय आहे, म्हणजे काय ते नाटक इतकं मोठं आहे ते कळण्यासाठी म्हणून नाटक नाटक बघायला या.
तू मुकायच ते पण कळलं.
हा? कोण? मुका? दिलीप मुका?
हो, मी बहिरा आहे.
दिलीप, तू मुका आहेस? अरे मग आधी बोलला का नाही?
It's a dream team ना, आणि त्या ड्रीम टीममध्ये एक ड्रीम गोष्ट आपल्या आयुष्यात येणं, आपल्या जनरेशननी हे नाटक पुन्हा एकदा करणं, हा किती आनंदाची गोष्ट
नाही, खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. जसं आता विकास म्हणाला की अ, एवढं मोठं नाटक आहे आणि अ, सगळेच म्हणजे सिनियर्स आहेत. खरंच खरं सांगू तर माझ्यासाठी <laughs> नाही, आहेच आहेच खरंच आहे.
आहे. आशीर्वाद देऊन, इधर से इधर से आशीर्वाद सर,
<laughs> इधर से इधर से नाही, शिकायला नक्कीच खूप
सिनियर सिनियर फक्त मनमीत आहे आमच्या.
नाही नाही पण खूप शिकायला मिळतं, सरांकडून शिकायला मिळतं, ड्रीम टीम असतं. सो ऑल the best ह्या नाटकाचा भाग असणंच हीच खूप मोठी गोष्ट आहे. पहिलं नाटक असतानाच एवढी मोठी संधी मिळणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि येस, म्हणजे यंग जनरेशननी यंग हे येऊन बघावं आणि नाटकाला परत एक कनेक्शन त्यांनी बनवावं हे असं आम्हाला सगळ्यांना खूप वाटतं. सो डेफिनेटली हे झालं आमच्याकडून तर it's like a best thing for us.
नाही नाही आणि अ, रिचा, अ, असे आशीर्वाद नाही देत, पण एक वाक्य बोलून तुला आशीर्वाद देतो. ज्यांनी कोणी ऑल the best केलंय, हे ऑल the best काय म्हणू, अ, परत कला प्रत्येक कलाकाराला काहीतरी परत देणं जे असतं, जेव्हा जेव्हा कुठल्याही टीमने केलंय तेव्हा तेव्हा ते सगळ्यांची पहिली नाटकं होती आणि ती सगळे आज सुपरस्टार झाले.
जे देणं असतं रे.
तर रंगभूमीला मी विनंती करतो की तू तुझं पहिलं नाटक सक्सेसफुल होऊ दे आणि तूही त्यांच्यासारखी सुपरस्टार होऊ दे.
Thank you.
क्या बात, क्या बात.
Made in India.
अरे वा, सर्व करायची वेगळीच पद्धत आहे.
तू आधी पी, आपण मग बोलू.
Thank you.
नाही, आधी पी, आपण मग बोलू.
I said thanks.
बरं बाई, फुंकून फुंकून पी. अरे ते दिलीप. हा. Thank you बोलायची पद्धत असते.
मी
नाही, तू पी, आपण मग बोलू.
मनमीत, रिवायव्हिंग असतं ना, जे आपण रिवाईव्ह करू शकतो आणि आपल्याला ते करण्याची संधी ज्याला मिळते ना, ती सगळ्यात ग्रेट गोष्ट असेल ती तुम्हाला मिळाली आहे. वडिलांचं नाटक खऱ्या अर्थानं अनेक कलाकारांनी केलं, ते रिवाईव्ह करायला तुला मिळतंय, तुम्हाला मिळतंय.
काय सांगू, मला आत्ता बोलताना पण असं असं होत आहे. मी तर एकदम लहानपणापासनं ऑल the best बघितलेलं आहे आणि माझं सगळ्यात सगळ्यात लाडकं आवडतं पात्र हे चँग होता, जे मी करतोय आता.
हा हा,
त्यामुळे माझ्यासाठी हा माझा ड्रीम रोल आहे, ड्रीम रोल. त्यामुळे ही प्रोसेस मला माहिती होती की माझ्यासाठी अत्यंत मला आवडणार, माझ्यासाठी एक मेजवानी असणार आहे ॲक्टर म्हणून. आम्ही भरपूर गोष्टी म्हणजे ॲक्च्युली केल्या आपण, त्याच्याबद्दल काय एवढं बाहेर लोकांशी बोलणं होत नाही की बाबा हा पट्टी लावून फिरायचा पूर्ण वेळ आणि मग मी अख्खा दिवस हेडफोन लावून होतो, कारण की काय होतं, रिॲक्टिंग पॅटर्नच बदलतात. नॉर्मल माणसांचे रिॲक्टिंग पॅटर्नच नाही ना, काहीतरी बोलला हा काहीतरी भलतंच बोलतो, काहीतरी बोलला हा ऐकतच नाही, कोणीतरी इथून काहीतरी बोलतंय तर आपलं लक्ष जातच तिकडे, पण ते नाही गेलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचे जे डिटेलिंग आहेत, बारकावे आहेत, हे फक्त स्क्रिप्ट वाचून नाही कळत.
तर ते सगळं समजणं, सो ती प्रोसेस इतकी सुंदर होती आम्हा सगळ्यांसाठी. आणि आम्ही मला इतकी छान एनर्जी का मिळते इथून, कारण की आम्ही सगळ्यांनी ना खूप मेहनत केली आहे त्या कॅरेक्टर्सवर, त्या नाटकावर, त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करतो ते. आणि म्हणूनच आम्हाला अपेक्षा आहे की लोक एन्जॉय करतील, कारण आम्ही एवढे एन्जॉय करतो ते. So it is it is काय म्हणू, आमचं खरंच नशीब चांगलं आहे की आम्हाला हे नाटक करायला मिळतंय. आणि मेन म्हणजे आत्ताच्या पिढीसाठी, म्हणजे माझा तरी कल त्याच्याकडे खूप आहे की आत्ताचे माझे पण वयाचे मित्र माझे वगैरे हे लोक नाटकं वगैरे ह्यांना काय माहीतच नसतं, काहीच माहीत नसतं. आणि माझं सुद्धा करेन तुम्ही इतकी सुंदर गोष्ट, म्हणजे मला तरी वाटत नाही की कॉमेडी नाटकाला जसे प्रेक्षक असतात असे कुठल्या फिल्मला आपण हसताना बघतो, नाही बघत. तो प्रेक्षकांसाठीच एक एक्सपिरियन्स वेगळा आहे. अरे पण ते कसं आपण लोकांना कसं कळणार? सो एक या नाटका थ्रू आमचा हाही प्रयत्न आहे की बाबा आपल्या नवीन यंग जनरेशनला ही ते नाटक खेचावं त्यांनी थिएटरमध्ये आणि त्यांनीही बघावं.
मी ना इकडे येताना एक प्रश्न विचार करून आलो, तुम्हाला लोकांना सगळ्यांना विचारला. खऱ्या अर्थानं आपण जेव्हा एक रिवाईव्ह नाटक करतो, जसं ऑल the best आहे, जसं पु ल देशपांडेंचं कुठलंही नाटक, मला सुनील बर्वे सरांनी सांगितलेलं की ना पुलं पाठ आहेत, कुठलाही तुम्ही डायलॉग चेंज केला तर लोक बोलतात नाही नाही हा डायलॉग नाही हा आहे. अशा वेळी कलाकारांमध्ये किती आव्हानात्मक असते गोष्ट, कारण आज तू जी भूमिका करतोयस ती एका ग्रेट लेजंडनी केली आहे, तू जी भूमिका करतोय ती एका लेजंडरीने तू केली आहेस, ती लेजंडरीनी केली आहे. Same goes with it. अशा वेळी कंपॅरिझन होणं हे स्वाभाविक आहे आणि प्रत्येक आलाय तो काय यु युवा पिढीचा येणार नाही, लोक त्याला परत रिवाईव्ह करायला, रिलिव्ह करायला पण येतील. अशा वेळी किती आव्हान आहे त्या गोष्टीचा विचार प्रत्येक कलाकारांनी करावा का, की आपली पाटी कोरी असल्यामुळे आपण ती कोरी पाटी लिहावी, काय असतं काय म्हणा?
मी मी एक एक बोलू शकतो याच्यावर.
प्लीज प्लीज.
मला वाटतं की हे याचं दडपण आम्हाला न येणं, आम्ही त्यांच्यासारखं काम न करणं, ह्या सगळ्याचं क्रेडिट एकाच माणसाला जातं, ते आहे देवेंद्र पै. कारण त्यांनी काय होतं, इतक्या टीम झाल्यानंतर, इतके प्रयोग झाल्यानंतर ना नाटक पाठ असतं, लोक हा ह्या वाक्याला एवढाच श्वास घ्यायचा हेही त्या माणसाला माहिती आहे.
पाठ असतं
सो त्यांनी आम्हाला ती सूट दिली की आम्ही आमची प्रोसेस एक्सप्लोअर करू शकू, आम्ही ते कॅरेक्टर आमच्या परीने एक्सप्लोअर करू शकू, आमच्या पद्धतीने ते आम्ही करू शकू. सो हे कम्प्लिटली त्यांचं, त्यामुळे आम्हाला दडपण नाही आहे की अरे यार त्यांनी असं केलेलं, त्यांनी हा पंच असा काढला असेल का. आम्हाला असं आहे की आम्ही एकदा स्टेजवर गेलो की त्याच्यानंतर फक्त मला चँग जगायचा, हिला मोहिनी, ह्याला विजय आणि त्याला दिलीप, बस.
हा हा नरेश, आहे आव्हान किती कोरी पाटी काय
नाही नाही, आव्हान नाही म्हणणार मी, रादर प्रत्येक प्रयोगच आव्हान असतो.
आता
तर ते नवीन नाटक असू दे किंवा रिवाईव्ह केलेलं नाटक असू दे, शेवटी इथे जे आपण सादरीकरण करतो, तुम्ही चुकलात तर अरे असं समोरून प रिॲक्शन येणार.
करेक्ट टायमिंगवर विनोद केला तर टाळ्या मिळणार. हे नवीन नाटकालाही तेवढंच आहे आणि रिवाईव्ह करतं, त्यामुळे तसं प्रेशर नाही आहे. आणि जसं मनमीत म्हणाला ते आहे की बाबांना तर हे नाटक पाठ आहे, पण आता आम्ही महिना सव्वा महिना तालीम करत असू, पण कधीच त्याने जुन्या टीम्सचे आम्हाला रेफरन्सेस दिले नाहीत, कधीच नाही. रादर त्याने हां त्याने रिहर्सल करताना उलट आम्हाला पण सांगितलं, तुम्हाला इथे मुवमेंट घ्यावीशी वाटते घ्या, तुम्हाला हे उलट आम्हाला इम्प्रोव्हाइज पण करायला दिलं.
And that's the best part, कारण आपण पण नाटक पाहिलं ना कुठेतरी ते.
हो, आणि तुम्हाला इथे वाटतंय इथे काहीतरी वेगळं करावं असं वाटतंय, चार पाच वाक्य वाढली, ही चार पाच वाक्य काढून टाका. आता कुठलाही लेखक दिग्दर्शक असेल, ज्या नाटकाने एवढं काय कमवून ठेवलंय त्याला असं होईलच ना यार, मा हे काय ट्रायल अँड टेस्टेड आहे, तर ह्याच्यात कशाला तुम्ही बदल करताय. पण नाही, ती क्रिएटिव्ह फ्रीडम हेच तर नाटक शिकवून जातं की तुम्हाला मोकळं होऊन सादरीकरण करायला मिळालं पाहिजे. त्यामुळे सगळं सगळं क्रेडिट देवेन सरांचं. आणि I hope की जसं पहिल्या टीमचं किंवा बाकीच्या चोवीस टीम्सचाही जसं लोकांना प्रयोग आवडला तशा आमच्या टीमचाही प्रयोग आवडेल.
विकास, किती आव्हान आहे, किती कोरी पाटी आणि
नाही नाही, कोरीपाटी तर आहेच आहे. आणि पुन्हा एकदा मी तेच म्हणेन की सरांना याचं क्रेडिट यासाठी मी देईन की सरांनी पहिल्यांदा पहिल्या मीटिंगमध्ये मला सांगितलं होतं की विकास, तू फक्त मला कॉपी जरी केलंस ना, मी जे करतोय ते केलंस तरी तू तिथे पोहोचणार आहेस, पण मला हे नको आहे, तू तुझ्याकडनं काय येतं हे आधी मला बघू दे, आणि जर मी वाटलं तर मी तुला त्याच्यामध्ये काही ॲड करायचं का किंवा काही कमी करायचं का. ही गोष्ट माझ्यासाठी वाटते वाटते की खूप स्पेशल आहे. म्हणजे इतका मोठा डिरेक्टर जेव्हा आपल्याला फ्रीडम देतो त्या गोष्टीचं, कारण खरं तर बघायला गेलं जर मी सर सर जे करतायत ते मी केलं तर म्हणजे गोष्टी सॉर्टेड होणार आहेत, पण तरी त्यांनी ते प्रत्येकाला आम्हाला फ्रीडम दिलं की नाही, तुमच्याकडनं काय येतं आहे ते बघू दे आणि त्याच्यावर मग आपण काम करू. सो ती खूप एक प्रोसेस म्हणून खूप छान ॲज अन ॲक्टर मला डेव्हलप व्हायला मिळाली. आणि ऑफकोर्स म्हणजे मला असं म्हणायचं आहे की त्या टीमचा रिस्पेक्ट तर आहेच आहे, कारण म्हणजे आपण आता जे जे कोणी चौघं होते ते आता सुपरस्टार्स आहेत, तर ते काय आहेत की म्हणजे त्यांची मेहनत तर आहेच आहे, पण त्यांना किस्से लेजेंडरी आहेत.
आणि त्यांचे किस्से पण लेजेंडरी आहेत.
आणि मला एक यातला फरक किंवा डिफरन्स असा वाटतो की त्यांनी जेव्हा हे पहिल्यांदा नाटक केलं होतं तेव्हा त्यांना माहीत नव्हतं की रिस्पॉन्स काय येणार आहे. आता आम्हाला माहिती आहे की हे जसं की टेस्टेड फॉर्म्युला आहे, फक्त आपल्याला तो प्रयोग कडक करायचा आहे. पण त्यांना म्हणजे सरांचं पण त्या त्यामध्ये क्रेडिट आहे की एखादं नाटक मी लिहिलं आहे, एक आंधळा, एक मुका, एक बहिरा, आणि मग ते मला लोकांसमोर घेऊन जायचं आहे, काय लोकांचा रिस्पॉन्स येईल माहीत नाही. आणि मग त्याच्यानंतर जे जेव्हा ते नाटक, तेव्हा त्यांच्यावरती जबाबदारी जास्त मोठी होती, ती आमच्यावर पण तेवढीच आहे. पण मला असं वाटतं की यासाठी मला वाटतं की सरांनी जे ब्रिज जो सर बनले ना, तो आम्हाला प्रत्येकाला खूप हेल्पफुल ठरला त्या कॅरेक्टरपर्यंत पोहोचण्यासाठी. आता जे ज्यांनी जुनं नाटक पाहिलंय ते परत येतील आणि मग त्यांना माझ्यात कुठे अंकुश दादा दिसतोय का, किंवा हे कुठेच होणार नाही, कारण आम्ही आमचं आमचं एक डेव्हलप केले आम्ही आम आणि माझ्यासाठी स्पेशली एक गोष्ट स्पेशल अशी झाली, त्यासाठी मी पुन्हा एकदा सरांना thanks म्हणेन की अंकुश दादा स्वतः आमची तालीम बघायला आला होता आणि त्यांनी ती तालीम बघून पण आम्हाला काही गोष्टी सांगितल्या.
आणि त्यांनी स्पेशल व्हिडिओ पण केले त्यात.
केलेत केलेत केलेत. सो it's म्हणजे अंकुश सरांसाठी, सरांना पण त्यासाठी thanks की त्यांनी वेळात वेळ काढून, मग त्यांचं नाटकावर किती प्रेम होतं की ते म्हणाले मी येतो.
आणि आज त्यांचा वाढदिवस पण आहे.
ऍक्च्युली आम्ही मगाशी त्यांना विश केलं. सो आता या इंटरव्ह्यू थ्रू पण मी अंकुश दादाला हॅपी बर्थडे आणि thank you so much की तू आलास आणि आम्हाला इतक्या छान टिप्स दिल्यास. आणि त्यांनी पण सेम गोष्ट सांगितली की तुम्ही सुंदर करताय, मी मी काय करायचो किंवा आता तू काय करतोय त्याच्यात पडूया नको, तू आता जे करतोय जे पोचायला पाहिजे लोकांपर्यंत ते सगळं पोचतंय, प्रत्येक पंच पोचतोय. आणि ते मला असं वाटतं की माझ्यासाठी सॅटिस्फाईंग होतं की येस, तो माणूस जर असं म्हणतोय तर आपण कुठेतरी जवळपास आहोत त्याच्या.
नाही, आणि ऑल the बेस्टचं ना काय म्हणू जादू आहे. आपण कुठलंही जुनं नाटक जेव्हा रिवाईव्ह करतो ते नाटक त्या काळाचं असतं. म्हणजे आता आपण उदाहरणार्थ चार चौघी घेतलं तर ते अजरामर नाटक आहे, पण ते त्या काळचं नाटक आहे जे आता रिवाईव्ह केलंय, त्यामुळे त्यांनी रेफरन्सेस पण तसेच ठेवले. All the best हे इतकं एव्हरग्रीन आणि इतकं एनर्जेटिक नाटक आहे. तुम्ही कुठलंही, जसं कुठलाही वयोगट हसू शकतो तसं कुठलाही वर्षी कुठल्याही काळी हे नाटक तसं होऊ शकतं. त्यामुळे आम्हाला ॲक्च्युली ते रिवाईव्ह करतोय असं ॲक्च्युली वाटतच नाहीये, आम्ही आत्ताच नाटक करतोय असंच वाटतंय.
प्रोसेस आमची तशीच होती ना की नव्यानेच आम्ही नाटक करतोय.
हो.
सो
सुपर, किती फ्रीडम आणि किती मजा येते या नाटक करताना.
नाही, खरंच खरंच सरांनी जे आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं फ्रीडम दिलंय की तुम्हाला म्हणजे माझी पहिल्यांदा जी ऑडिशन वगैरे झाली त्याच्यातच सरांनी सांगितलं होतं की मला रिचामध्ये ही मोहिनी दिसतीये, सो तुला जसं वाटतं तू तसं कर. आणि मोहिनीचा एक चॅलेंजिंग पार्ट कसा आहे की ठीक आहे, ह्या तिघांचा एक म्हणजे विजय, दिलीप आणि चँगचा एक व्यंग आहे की एकाला दिसत नाही, एकाला ऐकू येत नाही, एकाला एक बोलू शकत नाही, तर त्यांचे ना एक वेगळेच काही काही गोष्टी, उटपटांग गोष्टी मागे चालू असतात. पण ते कसं दुर्लक्ष दुर्लक्ष नाही म्हणता येणार, पण ते किती कन्व्हिक्शननी पोचवावं की इकडे बोल, हां, पण दोन जण बोलतायत आणि मागे काहीतरी चालतंय, तर ते कळ कळू न देणं हेच खूप मोठा चॅलेंजिंग पार्ट.
दुर्लक्षच आहे ते एका अर्थी, पण ते हो खरंय, सगळ्यात कठीण काम आहे
हो,
<laughs>
सगळ्यात.
ती दुवा आहे रे सगळ्यांना.
हो, आमचं सगळं डिपेंडंट तिच्यावरच आहे.
नाही पण <laughs>
त्यामुळे तू चांगला बरोबर आम्ही करू.
मी मॉडेल होणार, मी मॉडेल, अरे मी मॉडेल, अरे मी मॉडेल.
मी सगळ्यांना गप्पा मारलोय, सगळ्यांशी बोललोय, तर मला एक वाक्य खूप सुंदर वाटलं कलाकारांचं की आम्हाला आम्ही जरी रिवाईव्ह करतो तरी हे आमचं पहिलं नाटक करतोय सारखं आम्हाला फिलिंग आहे. ह्याचा अर्थ तुम्ही त्यांना तसंच फ्रीडम दिलाय, कारण नाटक तुम्हाला पाठ आहे, प्रेक्षकांना पाठ आहे, तर तुम्हाला ते पाठ असणारच आहे. अशा वेळी हे फ्रीडम देणं किती महत्त्वाचं आहे कलाकारांना, की त्या कलाकारांना एक वेगळा कॉन्फिडन्स मिळतो की आपण हा प्रयोग करतो.
हा, अ, बघा कसं आहे, कुठलंही असेल ना, म्हणजे हेच काय नाटक, कुठलंही नाटक असल्यानंतर आपण काही कास्टिंग करतो काही विचार करून, पण त्या कलाकारांना फ्रीडम देऊनच त्यांना ओपन अप करता येईल, त्यांच्याकडे जे जे आहे ते पूर्ण त्वाने मला समजून घेता येईल आणि मग मला ठरवता येईल की त्याच्यातल्या कुठल्या गोष्टी मला वापरता येतील किंवा काय. तर त्यामुळे मी ते फ्रीडम नेहमीच देत आलेलो आहे. तसं मी आता आलो ह्या नाटकाच्या बाबत म्हणताय तो पॉईंट करेक्ट आहे की जेव्हा एखादं असं लिजेंडरी असं वर्ल्ड फेमस नाटक होतंय म्हटल्यानंतर मग जे आधी झालंय तसं करण्याकडे कल असू शकतो. पण मी त्यांना जाणीवपूर्वक सांगितलं की त्या फंदात आपण नको पडूया. म्हणजे अंकुश चौधरी, भरत जाधव, संजय नार्वेकर, संपदा यांनी हे नाटक एका वेगळ्या लेवलवरती नेलं त्यांच्या अभिनयाच्या माध्यमातून आणि रसिकांनी अपार प्रेम या नाटकावर केलेलं आहे. तर आपण एक जास्तीत जास्त चांगला प्रयोग कसा करू, आपणही ह्या कॅरेक्टर्सना आणि त्याच्यातल्या त्या जे विनोद आहे त्याला न्याय कसा देऊ ह्याच्यावरती फोकस करूया. आणि त्यासाठी हे फ्रीडम देणं आवश्यक होतं, कारण मग ते फ्री होतील, मग ते काहीतरी करतील, अजून करतील. त्या प्रेशरकडे अरे मला तसं, अरे मला तेवढं, अरे मला तेवढं, मला त्या, असं नको. आपण नव्यानेच ते हे करूया. आणि म्हणून मग ते नवीन नाटक वाटतंय त्यांना, ते नाटक वाटतंय का, कारण तसं वाटतंय, कारण हा ना बाबा आपण करूया काय ते.
एक्झॅक्टली.
आणि त्याच्यातून, कारण मला माहित होतं ना मला त्यांना घेऊन कुठपर्यंत पोहोचायचंय ते.